लातूर जिल्ह्यातील पेठ या गावाजवळील तावरजा नदीवरील पुलाच्या बाजूला असलेल्या जागेत अल्पवयीन मुलाचा मृतदेह सापडला आहे. याची माहिती औसा पोलीस ठाण्याला कळाल्यानंतर पोलिसांचे पथक तिथे तात्काळ दाखल झालं. त्यानंतर लातूर ग्रामीण पोलीस ठाण्याचा पथकही घटनास्थळी दाखल झालं. या मुलाची ओळख अद्याप पटली नसून लातूर पोलीस तपास सुरू आहे. तो मुलगा कोण आहे, कुठला आहे, त्याचा खून कोणी केला, याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाही. घटनेची माहिती कळल्यानंतर या भागामध्ये लोकांची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली. लातूर औसा महामार्गावर असलेल्या तावरजा नदी पुलावर 7 वर्षे वयाच्या अल्पवयीन मुलाचा मृतदेह पुरला असल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी तपास सुरू केला. लातूर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने तात्काळ श्वान पथक पाचारण केले आहे. मागील 2 दिवसात जिल्ह्यात कुठे मिसिंग दाखल आहे का याची माहिती घेतली जात आहे. मात्र अद्यापपर्यंत मृत लहान मुलगा कुठला आहे याची माहिती समोर आली नाही. हा मृतदेह सापडल्यानंतर या ठिकाणी लोकांनी मोठी गर्दी केली. त्यामुळे महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांची कोंडी झाली. हा मृतदेह कुणी आणि का पुरला, ही हत्या आहे की नैसर्गिक मृत्यू, अशा अनेक प्रश्नांचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. या मृतदेहाबाबत अनेक अफवा पसरल्या आहेत.